नमस्कार, जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत.
महापुरुष छत्रपती शिवाजी महाराज आणि मंचवर बसलेले नवनिर्वाचित खासदार कल्याण काळेसाहेब व बसलेले इंडिया आघाडी सर्व नेतेगण व समोर बसलेले पदाधिकारी, मला एकच सांगायचं आहे, 25 वर्षापासून रावसाहेब दानवे यांनी जालन्याचा विकास जे आहे त्यांनी रखडलेला होता आणि जे फार थोडंफार केलेलं होतं त्याच्या पण भ्रष्टाचार झालेला आहे. पूर्ण जालन्यामध्ये यांनी सिमेंट काँक्रीटचे रोड बनवलेले आहे, सगळ्या कामामध्ये यांचा भ्रष्टाचार झालेला आहे. मी डॉक्टर कल्याण काळेसाहेब यांना अशी विनंती करतो की आता तुम्ही 25 वर्षापासून यांनी जे भ्रष्टाचार केलेला आहे त्या भ्रष्टाचारात सगळे यांनी पाठपुरावा करून यांचे जे भ्रष्टाचार केले त्यांचे ते भ्रष्टाचारचे ते उघडून आणावे आणि आपण जालन्यासाठी तुम्ही कसे विकास करेल, प्रत्येक जिल्ह्यात, प्रत्येक तालुक्यात, प्रत्येक वार्डात तुम्ही चांगल्या प्रकारे काम करावं व तसेच इंडिया महाविकास आघाडी, समाजवादी पार्टी यांनी पण तनामनातून तुम्हाला चांगल्या प्रकारे वोट केलेले आहे आणि सर्व पक्षांनी यांना चांगल्या प्रकारे वोट केलेले आहे. यापुढे आम्ही तुम्हाला असे सहकार्य करू, तुमचं बी आमच्यावर असं सहकार्य राहावं आणि तुम्ही निवडून आल्याबद्दल माझ्याकडून तुमचा जाहीर अभिनंदन, जाहीर शुभेच्छा. एवढं बोलून मी माझे शब्द थांबवतो.
चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.